नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूर नगर परिषदेमध्ये आहे. अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची गर्दी आता हळूहळू वाढू लागली. आज पंढरपूरमधील प्रभाग क्रमांक दहा ब मधून वैभव भोसले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची निवडणुकीच्या दृष्टीने तयारी कशी आहे आणि नेमकं जनतेला काय आव्हान आहे ते. काय सांगाल?
माझी इच्छा आहे, मला सर्व जनतेनं उभारायला प्रतिसाद दिलेला आहे, तर मी जनतेचे पूर्णपणे म्हणजे जे काय अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी मी नगरपालिकेला उभारलेलो आहे. प्रत्येकाच्या घरापाशी नळ व्यवस्था, पाणी सर्व माझ्या हातनं जेवढं होईल, काय कोणाला सभामंडप मंजूर होईल, कोणाला काय होईल, तेवढं सर्व मी माझ्या हातून मी ते प्रयत्न करतो. यावर्षी मला सर्व जनतेनं सांगितलं आहे तुम्ही उभा राहा आणि पर जनतेनं उभा राहावं म्हणल्यावर मी उभारलेलो आहे. जनतेच्या जीवावर उभारलेलो आहे. जनता माझ्या पाठीशी अपक्ष उभारलेला आहे. जनतेनं सांगितलं तुम्ही अपक्ष उभा राहा, त्यासाठी मी अपक्ष उभा राहिलेलो आहे.
पंढरपूर नगर परिषदेच्या आजपर्यंतचा जर इतिहास पाहिला तर पंढरपूर शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये अनेक जण इच्छुक असतात, परंतु शेवटपर्यंत काही जणच टिकतात. परंतु वैभव भोसले यांनी शेवटपर्यंत या निवडणुकीमध्ये रणांगणामध्ये राहायचं ठरवलेलं आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं पूर्ण तयारी केली. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.